हेरवाडचे बौद्ध विहार समाजाला दिशादर्शक ठरेल, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं वक्तव्य. भगवान गौतम बुद्धांनी जगाला शांततेचा संदेश दिलाय. त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आमची वाटचाल सुरू आहे. गौतम बुद्धांच्या विचारांचा वारसा जपण्यासाठी हेरवाड येथे 15 लाख रुपये खर्चातून बौद्ध विहार साकारण्यात आलं. या विहारात प्रतिष्ठापना करण्यात आलेली भगवान गौतम बुद्धांची मूर्ती प्रेरणादायी आहे. त्यामुळे हे विहार समाजाला दिशादर्शक ठरेल, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. हेरवाड येथे आमदार फंडातून 15 लाख रुपये खर्चून बौद्ध विहार करण्यात आला. या बौद्ध विहाराच्या भेटीप्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. यावेळी बोलताना यड्रावकर पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी तालुक्यात कोट्यावधी रुपयांची विकास कामं केली जात आहेत. समाजातील तळागाळातील सर्वसामान्यांचा विकास होणं गरजेचं आहे. त्यासाठीच राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हेरवाड गावाला कोट्यावधीचा निधी देण्यात आला. गावातील ग्रामदैवत श्री संतुबाई मंदिरासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे पर्यटन विभागाकडून निधी लवकरच मिळणार आहे. याचबरोबर येथील काडसिद्धेश्वर मंदिरासाठी 1 कोटींचा निधी मिळाला आहे. गावातील रस्ते, गटारी व पानंद रस्त्यांचं कामही सुरू आहे. त्यामुळे हेरवाडच्या विकासासाठी यापुढे निधी कमी पडू दिला जाणार नाही, असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. यावेळी माजी सरपंच सुरगोडा पाटील, सुनील माळी, अर्जुन जाधव, माजी उपसरपंच अमोल कांबळे, लियाकत चांदखान, संजय पुजारी, विशाल खडके, गोटू तेरवाडे, अप्पासो धामणे, अभिजित कांबळे, मारुती थरकार, चिदानंद कांबळे, दिलीप कांबळे, विशाल कांबळे, शेखर चौगुले यांच्यासह बौद्ध समाज बांधव उपस्थित होते.